आजच आम्ही वाचलं की मुख्यमंत्री डावोस दौऱ्यावर चालले. जर आज ट्रायब्युनल निर्णय देणार असेल आणि तो घटनेनुसार देणार असेल आणि घटनेनुसार आपण सरकार सह अपात्र ठरणार असाल तर आपण कोणत्या आत्मविश्वासानं ट्रायब्युनल दावोसला चाललेला शिष्टमंडळ घेऊन? आम्हाला खात्री आहे आपण मुख्यमंत्री राहणार नाही घटनेनुसार, तरी आपण दावोसला जायचा निर्णय घेतलेला आहे. याचा अर्थ असा आहे की तुमचं मॅच फिक्सिंग झालेलं आहे. प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, भारतीय जनता पक्ष आणि विधानसभेचे सो कॉल्ड ट्रायब्युनल यांचं मॅच फिक्सिंग झालं असून त्या पद्धतीनं निर्णय दिला जाईल असं आधीच ठरल्यामुळे माननीय प्रधानमंत्री महाराष्ट्र दौऱ्यावर रोड शो करायला येत आहेत. राज्याचे घटनाबाह्य मुख्यमंत्री आजच्या निर्णयानंतर डावोसला निघणार आहेत काही दिवसात. याच्यावरून स्पष्ट आहे की मॅच फिक्सिंग या संविधानासंदर्भात, घटनेसंदर्भात कोणत्या स्तरापर्यंत गेलेली आहे. त्याच्यामुळे आज काय होईल हा एक औपचारिकपणा आहे, फक्त निर्णय देण्याचा एक औपचारिकपणा असा आम्ही मानतो. त्यांना तो सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं द्यावा लागेल इतकंच. पण सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट सांगितलेलं आहे, निर्देश दिलेले आहेत, शिंदे गटानं नेमलेला व्हीप हा बेकायदेशीर आहे. सुनील प्रभू हा शिवसेनेचा जे मूळ व्हीप आहेत ते कायदेशीर आहे, त्यांचा व्हीप हा मान्य आहे सगळ्यांना. हा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे. एकदा शिंदे गटाचा व्हीपच बेकायदेशीर ठरल्यावर त्याने दिलेला प्रत्येक निर्णय हा बेकायदेशीर आहे.
बहुमत, मेजॉरिटी यालाच महत्व आहे आणि म्हणून हा निर्णय स्पीकर जे अध्यक्ष आहे ते देखील मेरिटवर निर्णय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. खरं म्हणजे त्यांचं अज्ञान आहे, ते मुख्यमंत्री राहिलेला माणूस अशी भाषा वापरू शकतो हेच तर दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. अरे बाबा, हे काय क्रिमिनल मॅटर आहे का? हे सुनावणी सुरू आहे, हे सिव्हिल मॅटर आहे आणि याच्यामध्ये कोणी आरोपी नसतो. आता आम्ही म्हणू काय चौदा ते आमदार आरोपी आहेत म्हणून आम्ही म्हटलंय का? परंतु ते म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचा लॉजिक नाही अशा प्रकारची भाषा ते वापरू लागलेत. याचा अर्थ त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे. आम्ही फक्त एवढंच सांगतो, निर्णय जो आहे जो निवडणूक आयोगाने, जो सुप्रीम कोर्टाने जजमेंटमध्ये काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, याप्रमाणे लोकशाहीमध्ये बहुमत, मेजॉरिटी यालाच महत्व आहे आणि म्हणून हा निर्णय स्पीकर जे अध्यक्ष आहेत ते देखील मेरिटवर निर्णय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. ते त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे आणि त्याचबरोबर म्हणून सरकार स्थापन झाल्यापासून सरकार आज पडणार, सरकार उद्या पडणार, अनेक ज्योतिषी आणले, सरकार काही पडलं नाही, मग मुख्यमंत्री बदलणार असं सुरू झालं. मुख्यमंत्री काही बदलले नाही, सरकार अधिक मजबूत झालं. सरकार अधिक मजबूतीने या राज्याच्या विकासाचं काम करतंय, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. दीड वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्याच्या जोरावर ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, महायुती नंबर एकला आली, यांचा नंबर शेवटून पहिला आला, म्हणजे पार खाली गेले ते. याचा विचार त्यांनी केला पाहिजे, याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, नंतर आमच्यावर आरोप केले पाहिजे.